आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही सप्टेंबर महिना चालू आहे, म्हणजे सप्टेंबर 2025, तर त्यातील पहिली माता बैठक ही आपण सुरुवातीच्या आठवड्यामध्ये जी काही घेतली होती, तर त्यावरचं प्रोसिडिंग वगैरे कशाप्रकारे लिहायचं याबद्दलचा व्हिडिओ या आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलवरती या अगोदर टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल किंवा तशी बैठक वगैरे घेतली नसेल तर तो व्हिडिओ एकदा पहा. आणि त्यापुढे म्हणजे या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण जी माता बैठक दुसरी घेतो, तर त्या माता बैठकीसाठी कोणता विषय वगैरे निवडायचा आणि महिलांना म्हणजे बोलावून वगैरे त्यांची बैठक कशाप्रकारे घ्यायची आणि ते त्या घेतलेल्या बैठकीमध्ये विषय कुठला मांडायचा, त्यांना कुठली माहिती द्यायची आणि ते प्रोसिडिंगमध्ये कशाप्रकारे लिहायचं याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. जर आशाताई तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्या PHCच्या इतर आशाताईंपर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवा आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, कारण आशाताईंशी संबंधित प्रत्येक अपडेट्स आणि ज्या काही तुमच्या 3 माता बैठकी असतील, VHND, VHNSC, Kishori बैठक किंवा डेली रुटीनमध्ये तुम्ही जे काही काम वगैरे करता त्यावर आधारित व्हिडिओ वेळोवेळी या चॅनलवरती नवीन नवीन म्हणजे प्रत्येक महिन्याला वेगळे विषय वगैरे घेऊन हे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मग ज्या टॉपिकसाठी आपण आपला आजचा व्हिडिओ बनवत आहोत तो डिस्कस करूयात की माता बैठक 2 सप्टेंबर 2025मधली जी काही दुसरी माता बैठक आहे तर त्याचं प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं आहे. तर बघा, माता बैठक दुसरी सप्टेंबर 2025, विषय बघा, नवजात बालकाला उबदार कसे ठेवावे. तर आपण म्हणजे जी काही आपली VHNSCची व्हिजिट वगैरे असेल तर ती तर आपण देत असतो, त्यावेळेस बाळाला उबदार कसे ठेवायचे हे तर आपण सांगतोच, परंतु त्याचबरोबर जर समजा स्तनदा किंवा गरोदर माता वगैरे असतील तर या गरोदरपणातच त्या मातांना जर आपण बाळाला कशाप्रकारे उबदार वगैरे ठेवायचं हे प्रॅक्टिकली सांगितलं किंवा अगोदरच जर त्यांना शिकवलं वगैरे तर त्यांना याचा नक्कीच डिलिव्हरीनंतर उपयोग होऊ शकतो. त्यामुळे हा टॉपिक देखील तुम्ही माता बैठकीसाठी निवडू शकता. तर प्रत्येक माता बैठकीला आपण त्यांना आहार समुपदेशन, लसीकरणाचं समुपदेशन हे तर करणारच आहोत, परंतु त्याचबरोबर प्रत्येक माता बैठकीसाठी वेगळा विषय देखील घ्यायचा आहे. त्यामुळे आपण हा विषय या माता बैठकीसाठी निवडलेला आहे. बघा, नवजात बालकाला उबदार कसे ठेवावे. नवजात बालकाचे तापमान 97 डिग्री फॅरेनहाईटपेक्षा कमी किंवा खूप कमी किंवा खूप थंड म्हणजेच 95.9 डिग्री फॅरेनहाईट झाल्यास त्याला हायपोथर्मिया होऊन कदाचित नवजात बाळाचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून पुढीलप्रमाणे बाळाला उबदार कसे ठेवावे हे उपस्थित मातांना सांगितले. बाळंतपणाच्या आधी खोली उबदार ठेवावी. बाळंतपणानंतर लगेच बाळाला कोरडे करून घ्यावे. बाळाच्या डोक्यावर टोपी घालावी. त्याच्या डोक्यावरून जास्त उष्णता बाहेर पडते. त्वचा संपर्क कांगारू पद्धतीने बाळाला आई जवळ ठेवा. बाळाला स्वच्छ कपडे घाला किंवा स्वच्छ कपड्यात गुंडाळा आणि आईजवळ ठेवा. तसेच स्तनपान सुरू करा. बाळाचं वजन जर 2 किलोग्रॅमपेक्षा कमी असेल तर त्याला 7 दिवस अंघोळ घालू नका. बाळाच्या कानात नाकात तेल घालू नका. वातावरण उष्ण असेल तर त्याला जाड कपडे घालण्याची किंवा गुंडाळण्याची गरज नाही. अशी माहिती देऊन बैठक संपवण्यात आली. तर अशा प्रकारे बाळाला उबदार ठेवण्यासाठी आपण जी काही KMC किंवा कांगारू मदर केअर असेल याचा देखील उपयोग त्यांना कसा करायचा ते सांगू शकतो. त्याचप्रमाणे बाळ व्यवस्थित कसं गुंडाळायचं हे देखील आपण त्यांना शिकवू शकतो. तर त्याचबरोबर जे काही सुरुवातीचं स्तनपान आहे तर ते डिलिव्हरीनंतर लगेच कशाप्रकारे द्यायचं हेही त्यांना आपण सांगायचं आहे. आणि ह्या जे काही चीक दूध आहे किंवा स्तनपान लगेच जे आपण अर्धा तासाच्या आतमध्ये स्तनपान सुरू करायला सांगतो तर त्याचे फायदे जर आपण त्यांना या बैठकीत समजून सांगितले तर ते पहिलं स्तनपान देखील लवकर त्या माता त्याचं महत्त्व कळून देतील व अशा प्रकारे व्यवस्थित अशी माहिती वगैरे देऊन आम्ही ही माता बैठक संपवली. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण उपस्थित मातांची नावे आणि स्वाक्षऱ्या वगैरे घ्यायच्या आहेत. तर जास्तीत जास्त माता या बैठकीत कशा उपस्थित राहतील हे देखील आपण पाहायचं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि हा शेअर करायला विसरू नका व तुमच्या कमेंट अतिशय महत्त्वाच्या आहेत ताई. जर तुम्ही कमेंट जास्तीत जास्त केल्या तरच मी आता यापुढे व्हिडिओ बनवणार आहे, कारण की हे व्हिडिओ तुमच्या फायद्याचे आहेत. का आपण आशाताई म्हणून काम करताना आपल्याला म्हणजे आपलं शेड्यूल देखील खूप बिझी असतं, आपल्याला अनेक हेडवरती काम करावं लागतं व त्यातून देखील जी काही आम्ही माहिती वगैरे देतो तीच माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करते. परंतु बऱ्याच आशाताईंनी अजून माझ्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर ताई तेवढं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत चला. फक्त स्क्रीनशॉट मारून तुम्हाला सर्व माहिती मिळणार नाही. धन्यवाद.